नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीत न भूतो न भविष्य असे जोरदार यश मिळवून राज्याच्या सत्तेची तचावी आपल्याकडेच ठेवली आहे. महायुतीच्या सुनामीत महाविकास आघाडी पालापाचोळ्याप्रमाणे वाहून गेली. विधानसभेच्या पराभवानंतर शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीपासून वेगळा होणार व मुंबई महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आता शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जाहीर टीका केली आहे. एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे रात्री 12 वाजता आपल्या कुटुंबासह देश सोडून पळून जातील, असे खळबळजनक वक्तव्य कदम यांनी केले आहे. रामदास कदम यांनी शिर्डी येथे साईबाबांचे सहकुटुंब दर्शन घेतले. यानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना रामदास कदम म्हणाले की एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे मध्यरात्री 2 वाजता आपल्या कुटुंबासह देश सोडून पळून जातील, असे माझे शब्द लिहून ठेवा. बाळासाहेब ठाकरे यांच्याशी त्यांनी बेईमानी केली. शिवसेना पक्षांच्या प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यांनी जे पाप केलंय त्याचं प्रायश्चित त्यांना भोगावंच लागेल, अशी टीका देखील त्यांनी केली आहे. रामदास कदम म्हणाले की महायुतीला जोरदार यश मिळालं असून पुढील 2 दिवसात सरकार स्थापन होणार आहे. साईबाबांनी महायुतीला चांगला कौल दिला आहे. एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षात घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचले. ज्या पद्धतीने 2.5 वर्षात लोकाभिमुख निर्णय महायुती सरकारने घेतले त्याच पद्धतीने चांगले निर्णय महाराष्ट्रात होऊ देत असे साकडे मी साईंना घालतो. पंतप्रधान मोदी आणि अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात कोट्यावधीचा निधी येईल आणि आशेपेक्षा जास्त विकास महाराष्ट्राचा होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर केलं असतं तर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 2 ते 5% अधिक मतदान झालं असतं. आता अंबादास दानवे यांनी केलं आहे. यावेळी त्यांनी लोकसभा निकाल जिंकल्यानंतर काँग्रेसमध्ये अति आत्मविश्वास निर्माण झाला, तसेच काँग्रेसमध्ये 10 जण मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक होते, असाही दावा त्यांनी केला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही 33 जागा निवडून आलो, तेव्हाही तेच आमदार होते आणि आताही तेच आमदार आहेत. उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे केलं असतं तर 4-5% मतदान वाढलं असतं, असं दानवे म्हणाले आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.